अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये पैसा आणि सुख या गोष्टी पाहिजे असतात. मग या मिळवण्यासाठी माणूस हा आयुष्यभर कष्ट करत असतो. मग जर माणसाला पैसा आणि सुख जर हवं असेल तर गरुड पुराणामध्ये असे काही सात नियम दिलेले आहेत जे जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. तेच सात नियम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर गरुड पुराणामध्ये जन्म झाल्यापासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व गोष्टी विस्तारित रूपात सांगितलेल्या आहेत. तर गरुड पुराणामध्ये जीवनाशी संबंधित अजून काही गोष्टी सांगितल्या आहेत की ज्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव राहील आणि तुम्ही धनवान बनाल. तर आज आणि आता आपण अशाच काही महत्त्वाच्या बाबी जाणून घेणार आहोत. तर आपल्या सनातन धर्मामध्ये अशा ग्रंथांचा उल्लेख केला आहे, त्यापैकी एक आहे ते गरुड पुराण. तर घरामधील एखाद्या सदस्याच्या मृत्यूनंतर तेरा दिवसांच्या आत या ग्रंथाचे वाचन केले जाते. सुखी जीवनासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या ही सुद्धा गरुड पुराणामध्ये महत्त्वाचं काय आहे ते सांगितलेलं आहे. तर मनुष्याने जर गरुड पुराणामध्ये सांगितलेल्या गोष्टी आत्मसात केल्या तर त्याला कधीही आर्थिक अडचणी निर्माण होत नाही. परंतु हे फारच कमी लोकांना माहीत आहे. तर चला तर मग जाणून घेऊयात त्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत ते. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, गरुड पुराणानुसार उधार घेतलेले पैसे पूर्ण परत करावेत. उधार घेतलेले पैसे हे शक्यतो पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर तुम्ही परत केले पाहिजे. जर तुम्ही पैसे परत न केला तर व्याजाची रक्कम वाढते व आपले कर्ज पूर्ण फेडले जात नाही. जर समजा तुम्ही एखाद्या मित्राकडून किंवा नातेवाईकांच्याकडून उधारी घेतलेले पैसे परत न केला तर तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो आणि अचानक गरज जर पडली तर कोणीही तुम्हाला मदत करत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की माता लक्ष्मीचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहावा तर ही गोष्ट करणे तुमच्या फायद्याची ठरेल. तर गरुड पुराणातील एका श्लोकानुसार मळलेली वस्त्र घालणारी आणि खराब दात असलेली जास्त खाणारी व्यक्ती शिवाय ज्यांची वाणी ही निष्ठुर आहे व जे लोक सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी झोपतात त्यांच्याकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही.
तर मित्रांनो, गरुड पुराणानुसार आपल्या स्वयंपाकघराची पूजा करावी असे मानले जाते की ते आपण म्हणतो ना की स्वयंपाकघराची पूजा जर आपण केली तर त्या घरात कधीही धनाची कमी जाणवत नाही आणि माता लक्ष्मीची खास कृपा त्या घरावर राहते. तर सूर्योदयापूर्वी उठल्याने माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न राहते. शिवायच हे आपल्या आरोग्यासाठी देखील खूप चांगले असते. लक्षात ठेवा की सूर्योदयापूर्वी उठून परमेश्वराचे आभार माना, धरती मातेला नमस्कार करा, घरामध्ये मोठे व्यक्ती असतील तर त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या नित्यकामाला तुम्ही सुरुवात करा. गरुड पुराणामध्ये असे सांगितले आहे की जो व्यक्ती मळलेले कपडे परिधान करतो, स्वच्छ राहत नाही, त्या व्यक्तीकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही. जर तुम्ही स्वच्छ राहिलात तर कुठलीही व्यक्ती तुमच्याशी संवाद साधताना संकोच करणार नाही. तसेच गरुड पुराणामध्ये कुलदेवतेची पूजा करणे खूप शुभ मानले गेले आहे. खास कार्यक्रमाच्या वेळी कुलदेवतेची पूजा आवर्जून करावी आणि ज्या घरामध्ये कुलदेवतेची पूजा केली जाते त्या घरातील सात पिढ्या सुख भोगतात. तर मित्रांनो, ज्या व्यक्तीची कठोर वाणी असते त्यांच्याकडे सुद्धा लक्ष्मी कधीही वास करत नाही. तसेच लहान असो किंवा मोठा, मित्र असू देत किंवा शत्रू, कधीही कुणासोबत बोलताना मोठ्या आवाजात अभद्र शब्दात बोलू नये. जी व्यक्ती सर्वांशी प्रेमाने वागते त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. त्याचबरोबर जास्त खाणाऱ्या व्यक्तीकडे सुद्धा लक्ष्मी राहत नाही. जे लोक प्रमाणापेक्षा जास्त खातात त्या लोकांवर माता लक्ष्मी कधीही प्रसन्न राहत नाही. शिवाय असे लोक आपल्या आरोग्याचेही नुकसान करून घेत असतात. जर तुम्ही कर्ज घेतलेले असेल तर त्यापासून मुक्ती कशी मिळावी हे आता आपण जाणून घेऊया. तर सोमवारच्या दिवशी वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे, त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद व एक चिमूट तांदळाचे पीठ टाकून ते पाणी वडाच्या मुळाशी अर्पण करावे. आणि ते पाणी जेव्हा आपण अर्पण करत असतो तेव्हा आपला आपला म्हणजे अर्पण करताना आपले कर्ज उतरावे अशी वडाकडे प्रार्थना करावी. असे तुम्ही पाच सोमवार केल्यानंतर तिसऱ्या सोमवारी वडाच्या झाडाचा एक छोटासा भाग घेऊन आपल्या जवळ दोन तीन महिने ठेवावा. आपल्या हिंदू पुराणानुसार कर्जमुक्तीच्या उपायासाठी वटवृक्षाला मोठे स्थान आहे. एक नारळ घेऊन त्यावर चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून त्याने स्वस्तिक काढावे आणि नैवेद्य म्हणून गोड पदार्थ ठेवून हे मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमान यांना अर्पण करावे. असे चार ते पाच मंगळवार केल्यानंतर याचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि हा उपाय जर तुम्ही पूर्ण पवित्रता आणि श्रद्धेने जर केला तर याचे परिणाम तिसऱ्या मंगळवारपासूनच तुम्हाला दिसायला सुरुवात होते.
तर आपल्या उंची एवढा एक काळा दोरा घेऊन तो एका नारळाला गुंडाळावा आणि त्या नारळावरती कुंकू, फूल आणि एखादा गोड पदार्थ ठेवून तो तो नारळ देवाची प्रार्थना करत वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावा. तर वाहत्या पाण्यामध्ये सोडण्याचे कारण काय, तर तो नारळ जेव जेवढे दूर निघून जाईल तेवढे तुमच्यापासून तुमचे कर्ज देखील दूर निघून जाईल. तर मित्रांनो, हे होते गरुड पुराणातील सात नियम. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.